shreeswamisamarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की जे स्वामी भक्त आहे, ज्या महिला स्वामी सेवा करतात, नित्य सेवा करतात, त्या tarakmantra हा म्हणतच असतात. असे कोणतेच स्वामी भक्त नसतील की ते tarakmantra म्हणत नसतील. नित्यसेवेमध्ये tarakmantra हा त्यांचा समावेशच असतो, तारक मंत्राचा समावेश असतो त्यांच्या नित्यसेवेमध्ये आणि त्याचा खूप म्हणजे अतिशय शक्तिशाली आणि प्रभावशाली हा tarakmantra असतो. तर tarakmantra म्हणजे आपण जो मंत्र बोलतो, म्हणजे tarakmantra म्हणजे आपल्या आयुष्यातल्या अडचणी, संकटे दूर करण्यासाठी, ते संकटे तारण्यासाठी हा tarakmantra म्हटला जातो. म्हणजे जे स्वामी असतात, आपण हा tarakmantra जर आपल्या नित्यसेवेमध्ये जर त्याचा समावेश केला तर आपल्या आयुष्यातल्या अडचणी आहेत ते स्वामीही दूर करत असतात. म्हणून हा tarakmantra म्हणायचा असतो. तर तुमच्या आयुष्यात जर काहीही अडचण असेल तर म्हणजे मानसिक म्हणा किंवा शारीरिक म्हणा किंवा घरातले वादविवाद अशा काहीही गोष्टी असतील, फक्त तुम्ही त्या स्वामींजवळ बोलायच्या आणि रोज tarakmantra म्हणायचा. तुमच्या याच्यानुसार तुम्हाला एकदा म्हणायचं तर एकदा म्हणायचा, नाही तर अकरा वेळेस, एकवीस वेळेस, तुम्ही कितीही वेळेस म्हणू शकतात. पण तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्या सगळ्या अडचणी लवकरात लवकर किंवा घरातले वादविवाद जे असतात ते सगळे दूर होतील. एवढी शक्ती ह्या तारक मंत्रामध्ये आहे. तर हा एखाद्या वेळेस उपाय मी याचाच एक उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि खूप महिला ज्या आहेत त्या करतसुद्धा असतील, पण आज मी परत सांगणार आहे, कारण बाकीच्यांनी माझे व्हिडिओ एखाद्या वेळेस बघितले असतील, बाकीचे बघितला नसेल आणि बाकीच्यांना माहिती असेल किंवा नसेलही. तर जो tarakmantra आपण म्हणतो, समजा तुम्ही रोज एकदा म्हणत असाल तरी एक तरी ठीक आहे. तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं की जेव्हा तुम्ही दे समजा स्वामी समर्थांनाच तुम्ही गुरु मानत असाल तर साहजिक की तुम्ही तुम्ही सगळ्यात पहिले स्वामींचंच tarakmantra म्हणणार, त्याच्यानंतर एक वेळेस जपमाळ करणार श्री स्वामी समर्थ या मंत्राची. तर पहिले तुम्हाला tarakmantra म्हणायचं आहे, पुढे ग्लासभर पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवायचा, एक वेळेस tarakmantra म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर ते जे पाणी आहे ते तुम्हाला स्वतःला प्यायचं आहे. आणि समजा घरात जो कोणी असेल तर सगळ्यांना दिलं तरी चालेल थोडं थोडं ते पाणी, कारण त्या पाण्यामध्ये एवढी शक्ती आहे की घरातल्या अडचणी, घरातले संकट सगळे त्याच्याने दूर होतात. म्हणजे तुम्ही जेव्हा tarakmantra म्हणतात ना तर अतिशय मनाने म्हणायचं आहे, अतिशय मन लावून म्हणायचं आहे, प्रत्येक ओळीचा अर्थ समजून मग म्हणायचा आहे. असं नाही की फास्ट म्हणायचं आहे, हळूहळू एकदाच म्हणा वाटलं असतं, पण हळू म्हणा, व्यवस्थित म्हणा आणि प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्या आणि मगच tarakmantra म्हणा. तर तुम्ही जर हा tarakmantra म्हटला तर तुमच्या आयुष्यातले जे सगळे संकट आहेत ते सगळे तारण्याचं काम हे श्री स्वामी समर्थ महाराज करतात. तर त्याच्यामुळे नक्की हे करा. तुम्ही एखाद्यास करतही असणार, पण तुम्ही नित्यसेवेमध्ये ज्याचा समावेश केला तर तुम्हाला नक्की अनुभव येईल. करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.